Ladki Bahin Yojana ही मतं विकत घेण्यासाठी लोकसभेच्या पराभवानंतर आणलेली एक सुनियोजित कट होता मतं विकत घेण्याचा. मतं विकत घेतली, सरकार आलं. सरकार आल्यानंतर हे त्यांना स्पष्ट दिसत होतं की जेवढे पैसे आपण देतो आहोत त्याच्यानी या राज्याची तिजोरी खाली होणार आहे. आज तेव्हा तिजोरी खाली झालेली आहे, तिजोरीमध्ये पैसेच नाही, तेव्हा ही योजना चुकली, आम्ही घाईत आणली, या योजनेमध्ये अनेकांनी अनेक चुकीच्या गोष्टी केल्या असं म्हणत जवळजवळ 70% बहिणींना ते पैसे नाकारण्याचं काम हे सरकार करणार आहे. हा काही फार मोठा हे ह्या लाडक्या बहिणींबरोबर हे होणारच होतं. आता एकदा निवडणूक जिंकल्यानंतर बहिणींची गरज काय आहे? आता 4.5 वर्षानंतर बहिणींची आठवण येईल ना.
एकनाथ शिंदेना तुम्ही भेटलात, आता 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 एक धावती भेट झाली, नेमकं काय होतं?
असं आहे की काही नगरविकासची कामं असतात, त्यांच्या फायली एकनाथ शिंदेकडे असतात. आता आमदार म्हणून मी उघडपणाने विधानसभेत बोललेलो आहे की माझ्या मतदारसंघांसाठी मी त्यांच्या दरवाजावर उभं राहील, त्याच्यामध्ये काय? आता फायली सही करायचं की नाही हे त्यांचं काम आहे, फाईल साईन करा हे सांगण्याचं माझं काम आहे. ते मी काम आमदार म्हणून नियमितपणाने पार करत असतो. अपेक्षा एवढीच आहे की त्यांनी आम्ही मागे लागतो तर काम करावं.
राज्य.